नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
लढा रक्तदानाचा परिवार स्वराज्य युवा प्रतिष्ठान नांदिवली कल्याण पूर्व व श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती राजधानी रायगड ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन कल्याण पूर्व येथे करण्यात आले होते. नांदिवली माजी सरपंच रामदास ढोणे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. नांदिवली BT Gaikwad शाळा येथे रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी स्वराज्य प्रतिष्ठान नांदिवली संस्थेचे अध्यक्ष अमोल वरे, उपाध्यक्ष सचिन सातपुते, सचिव किशोर सातपुते, खजिनदार कृष्णा गीते, उपखजिनदार अक्षय किरवे, अजित वरे, ऋषी साबळे, तुषार बासराफ, अनिकेत ढाले ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी नगरसेवक महेश गायकवाड ह्यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे नांदिवलीचे माजी सरपंच विलास ढोणे व कार्यक्रमाचे प्रमुख व आधारस्तंभ रामदास ढोणे, स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे युवा कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्वराज्य युवा प्रतिष्ठान कल्याण पूर्वतर्फे प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला नागरिकांचा, युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येकास आदर्श रक्तदाता सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
नमस्कार, माझं नाव जय कदम. मी दुसऱ्यांदा रक्तदान करतो आहे. करून बघा, छान वाटतं आणि रक्तदान केल्याने आपल्या शरीराला खूप सारे असे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर मी आव्हान करेन की सर्व युवा पिढीने रक्तदानासाठी पुढे यावे. धन्यवाद.
मे महिन्यामध्ये जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा असतो. राज्यभरात रक्ताची वणवण भासते. त्यामुळे दरवर्षी सालाबादप्रमाणे श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती राजधानी रायगड यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळपास 15 ते 20 रक्तदान शिबिर हे दरवर्षी आयोजित केले जातात. याचा अट्टहास हाच की हेतू हाच असतो की महाराष्ट्र जर मे महिन्यामध्ये उन्हाळ्याची झळ जास्त बसते आणि रक्ताचा तुटवडा निर्माण होतो, तो तुटवडा आपण कसा भरून काढू शकतो यासाठी ही समिती हा उपक्रम साजरा करते. याच समितीच्या वतीने, याच संकल्पाच्या माध्यमातून आपल्या कल्याण शहरात पहिल्यांदाच आम्ही स्वराज्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि लढा रक्तदानाचा परिवार जो कोविड काळापासून रक्तदानासाठी काम करतो, अशा सर्व समिती एकत्र येत आम्ही हे कल्याण शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि आज खूप मोठ्या प्रमाणावर या शिबिरामध्ये लोकांनी सहभाग घेतला आहे. आणि आम्ही जेव्हा असे उपक्रम करतो तेव्हा आमची थीमच असते की आपली मराठमोळी परंपरा जपली जावी. त्यामुळे पारंपरिक वेशभूषा, जर मुली ह्या जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हायला हवं, यासाठी एक त्यांना आकर्षण म्हणून आम्ही नवऱ्या साड्या असतील किंवा पारंपरिक ड्रेस असतील आणि डोक्यावर फेटे अशा पद्धतीचे आम्ही कार्यक्रम करतो आणि हे कार्यक्रम दरवर्षी खूप छान प्रमाणे पार पडतात. आणि आजही आमच्या हीच अपेक्षा आहे की या समितीच्या पूर्ण राज्यभरातल्या उपक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हायला पाहिजे. पुढच्या वर्षी आम्ही सुद्धा हा संकल्प पुन्हा घेऊन येऊ. धन्यवाद.
बरं, स्वराज्य युवा प्रतिष्ठानतर्फे वर्षभर अजून कुठले कुठले प्रोग्राम्स, कुठले कुठले उपक्रम राबवले?
स्वराज्य प्रतिष्ठान या कार्यक्रमातून जेवढे थोर महापुरुष आहेत यांची जयंती असतील किंवा आपल्या महाराष्ट्रात काही पूर आला किंवा कोणतीही आपत्कालीन स्थिती आली तेव्हा ही स्थानिक मुलं कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या मदतीशिवाय किंवा स्थानिक लोकांच्या मदतीने खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आर्थिक सहाय्य असेल किंवा वस्तूंची जुळवाजुळव असेल अशी करतो आणि रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर असे मोठ्या मोठ्या प्रमाणात करत असतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.